आज आपण instant modak बनवत आहोत. झटपट होणारे हे मोदक बिना माव्याचे. माघी गणपती आहे तर त्यासाठी आपण हे instant modak बनवत आहोत. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होणारे बिना माव्याचे, पण तेवढेच जबरदस्त टेस्टी असे हे मोदक बनवायलाही खूप सोपे आहेत. अगदी 5-6 मिनिटांमध्ये तयार होणारे, कमी खर्चात घरातील 2-3 साहित्यात तयार होतात आणि खरंच खूप चविष्ट लागतात. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, सर्वांना आवडतील. प्रसादासाठी हे एक उत्तम आहेत. तुम्ही झटपट बनवू शकता हे मोदक आणि मार्केटमध्ये जसे टेस्टी माव्याचे मोदक मिळतात त्यापेक्षाही टेस्टी हे मोदक लागतात. तुम्ही तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा हे मोदक तुम्हाला कसे वाटले. खाताना तुम्हाला असं वाटेल की माव्याचेच मोदक खातो, एवढे अप्रतिम लागतात चवीला. तर बघा, माव्याची मिलावट मोदक घेण्यापेक्षा हे नक्की बनवून बघा तुम्ही. तर आपण बनवूया. तर त्यासाठी बघा इथे आपण फुटाणा डाळ घेतलेली आहे, जी roasted chana dal येते ना चिवड्यामध्ये वापरतो ती 1 कप मी फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये घालते मी अर्धा कप साखर आणि पाव कप इथे मी घेते desiccated coconut. खूप सुकं खोबरं असतं ना, त्याचा भुरा मार्केटमध्ये मिळतो, तर हे मी डेसिकेटेड कोकोनट घरी बनवलेलं आहे. आणि त्यानंतर इथे पाव कप घालते मिल्क पावडर. तुम्ही कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर घेऊ शकता. आणि अर्धा चमचा यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं, एकदम फाईन पावडर बनवायची आहे. तर बघा, हे सर्व मिश्रणाची आपण एकदम फाईन पावडर बनवलेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही फाईन पावडर बनवून घ्या. तर आता ही पावडर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. तर ही पावडर आपण साईडला ठेवली आणि त्या सेम जारमध्ये मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि त्यामध्येच मी घालते 2 चमचे मिल्क पावडर, छोटे 2 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे आणि 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. हे आपलं आपण आतलं सारण बनवतो आहे. आणि 2 चमचे मी साखर घेतलेली आहे आणि याचीही आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तरी बघा, ही पण आपण स्टफिंगची ही एकदम बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही एका बाउलमध्ये मी काढून घेते. आता दोन्ही पावडर आपल्या तयार झालेले आहेत. तर आधी आपण स्टफिंग म्हणून घेऊया. पावडर झालेली आहे तयार. तर त्यामध्ये आता आपण थोडंसं दूध घालणार आहोत, साधारण एक छोटा चमचा एवढा. एकसाथ दूध घालू नका, जर वाटलं तरच तुम्ही थोडंसं दूध अजून ॲड करू शकता. तर इथे आधी थोडं साखर वगैरे घातलेली आहे, त्यामुळे त्याचा चिकटपणा येऊन ओलसरपणाने हे मस्त डो तयार होतो. तर हा बघा एकदम सॉफ्ट डो असा तयार झालेला आहे. आणि याचे आपण छोटे छोटे बाउल, छोटे छोटे एकदम छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. हातानं मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. एकदम असे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत.
तर बघा एकदम छोटे बॉल बनवून घेतलेले आहेत मी. मी दाखवलेल्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जे मेन आवरणाचं साहित्य आहे त्याच्यामध्ये आपण 1-2 पिंच ऑरेंज फूड कलर घातलेला आहे आणि थोडंसं 1-2 चमचे आपण दूध घातलेलं आहे. तर अगदी दूध थोडंसंच घ्यायचं आहे, एकसाथ दूध घालायचं नाही. असं वाटलं तरच आपण यामध्ये दूध घालायचं, कारण यामध्येही साखर आहे. तर साखरेच्या ओलसरपणाने हे मिश्रण लगेचच घट्ट होतं. जर एकसाथ तुम्ही दूध घातलं जास्त प्रमाणात तर एकदम पातळ होईल आणि मोदकाला शेप देता येणार नाही. तर बघा हे मस्त असं घट्टसर आपला गोळा तयार झालेला आहे. तर यामधलंही छोटंसं असं आपण गोळा घ्यायचा आहे, छोटासा बॉल घ्यायचा आहे म्हणून. आणि मोदकाचा साचा मी घेतलेला आहे, इथे छोट्या साईजचा मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्यामध्ये हे आपण स्टफिंग भरायचं आहे. इथे मी ऑरेंज कलर घेतलेला आहे, तुम्हाला जो कलर आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघा मस्तपैकी आत ते पूर्ण दाबून दाबून असं हे स्टफ कवर करायचं आहे, म्हणजे शेप चांगला येईल. पूर्ण वर प्रेस करायचं आहे, वरती टोकाचाही व्यवस्थित शेप आला पाहिजे, म्हणून हे साईडने बाहेर आलेलं आहे. म्हणजे सारण जे आपण भरलेलं आहे ते व्यवस्थित वरतीपर्यंत पोचलेलं आहे, टोकापर्यंत. असं मध्यभागी होल करून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे आपण छोटा बॉल बनवून घेतलेला होता तो घालायचा आहे. तर साधारण थोडासा मोठा वाटतोय मला, तर मी एक्स्ट्राचं काढून घेतलेला आहे. आणि असं पूर्ण कवर करून आपण वरून थोडंसं परत हे मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण कवर करून असं घ्यायचं आहे. आणि हे आपण ओपन करून बघूया. तर बघा आता हे आपण ओपन करून बघूया. साच्यालाही तुम्ही आतून तूप लावून घेऊ शकता. तर बघा किती मस्त असा आपला हा मोदक इन्स्टंट तयार झालेला आहे. बिना झंझट, बिना गॅसचा 5 मिनिटांमध्ये तयार होणारा हा मोदक आहे. मस्त असं मोदक बघा बनवलेले आहेत. खरंच खूप छान लागतात चवीला, एकदम माव्याचेही मोदक खाणे विसरून जाल एवढे जबरदस्त चवीचे हे मोदक. आणि कमी साहित्यामध्ये बिना गॅसचे 5 ते 6 मिनिटांमध्ये अगदी तयार होतात. तर गणपतीच्या दिवसामध्ये घरामध्ये घाई असते तर त्यावेळेस तुम्ही हे मोदक नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला हे मोदक कसे वाटले. तर परत मी साच्याला ती पिन लावून घेतलेली आणि आपण असंच आहे बघा स्टफिंग पूर्ण असं आतमध्ये भरून घ्यायचं आहे, व्यवस्थित दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. म्हणजे कसं शेप छान येतो, त्यामुळे हाताने असं ना व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, कुठेही पोकळ राहिलं नाही पाहिजे. तर व्यवस्थित असं शेप देऊन घ्यायचं आहे दाबून दाबून. आणि मी आता हे छोटासा बॉल बनवून घेतलेला आहे, तो आपण आतमध्ये घालून घेऊया.
आणि स्टफिंग मी पूर्ण बाहेरून कवर करून घेतलेला आहे आणि मस्त असा बघा मोदक आपला खरंच खूप सुंदर दिसतो. काढून बाजूची पिन काढून घ्यायची आणि मोदक आपण साचे ओपन करून मोदक काढून घेऊया. बघा किती छान असा शेप आलेला आहे, अगदी झटपट होणारा तयार मोदक. तुम्हाला आवडत असेल तर मोठ्या साच्यामध्येही बनवलात तरी चालेल, पण हे छोटे छोटे मोदक खरंच खूप सुंदर दिसतात आणि प्रसादी म्हणून देण्यासाठी हे छोटे छोटे मोदक खूप उपयोगी पडतात, म्हणून हा मोदकाचा मी छोटा साचा घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपले हे मोदक तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत ना, ह्याच्या मार्केटमध्ये जसे माव्याचे मोदक वगैरे मिळतात तसेच सुंदर आणि खरंच खूप टेस्टी हे मोदक लागतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झटपट तयार होणारे हे बिना गॅसचे मोदक. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन असेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की त्यांचे पुढच्या रेसिपीमध्ये उपयोग करेन. आणि तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायला आवडत असेल तेही मला सांगा, मी नक्की बनवून दाखवेन.